नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभात. मी Akshay Chavan माझ्या या कोकणातल्या अशा एक पारंपरिक व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज जो मी व्हिडिओ बनवणार आहे तो म्हणजे आपल्या गावात म्हणजे कोकणात जमीन बनवतात जमीन. तर आता कोकणात जमिनी काही राहिल्या नाहीत, सगळ्यांच्या घरात लादी हे कोबा वगैरे झालं आहे, पण आमच्या अंगणामध्ये अजूनपर्यंत जमीन आहे आणि आम्ही दरवर्षी ती करतो, म्हणजे ती खोदून परत. तर कोकणात असलेल्या सगळ्या लोकांना तुम्हाला माहीत असणार की जमीन कशी करतात आणि काय ते. तरी पण ज्यांना माहीत नाही आहे किंवा बाहेरचे लोक आहेत जे ज्यांनी पाहिलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी आता हा व्हिडिओ बनवतो आहे. जमीन आम्ही आज म्हणजे काल खोदून ठेवलं रात्री. अंगण मोठं आहे तर मग रात्री आम्ही खोदतो आणि मग दुसऱ्या दिवशी ती सारखी करून त्यात मुरम टाकून वगैरे जे काय आहे पुढची प्रोसिजर ती दुसऱ्या दिवशी करतो. मग रात्री जमीन खोदून ठेवली आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि आता सकाळ झाली, एकदम सकाळ सकाळचं वातावरण आहे. आम्ही सकाळी सुरुवात करतो आहे, म्हणजे दिवस पूर्ण लागणार आहे, एवढं मोठं अंगण आहे. तर आता जाऊया आणि थोडीशी जमीन थोडीशी खोदायची राहिली आहे, दाखवतो तुम्हाला. ते झालं करून मला पुढची जी प्रोसिजर ती सुरू करतो. चला बघूया आपण जमीन जी आहे ना ती आम्ही कशी करतो ते. मित्रांनो, आणखीन एक सांगायचा मुद्दा म्हणजे असा की पूर्वी कोणा सगळ्यांच्या घरात जमिनी होत्या आणि सगळे लोक करायचे जमीन. आता त्यातले लोक काही लोक आहेत ना जे ते मुंबईला असतात आणि त्यांनी ह्या सगळ्याचा अनुभव घेतला आहे, आनंद घेतला आहे. खूप छान असतं हे सर्व जमीन वगैरे करण्याचं जे काम आहे ते. ते तेव्हा त्यांनी खूप खूप चांगला त्याचा आनंद घेतला आहे आणि आता ते मुंबईमध्ये आहेत किंवा बाहेर आहेत, तर त्यांना या सगळ्यापासून लांब राहावं लागतं आणि हा जो आनंद त्यांना मिळत नाही. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे मी हे तो आनंद पुन्हा. तर तुम्हाला कसं वाटतो आणि तुम्ही तेव्हा केलेले जे कामं आहेत जमिनी केलेल्या, तेव्हा नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
मित्रांनो, इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा, जमीन आम्ही खोदली आहे, रात्रीच खोदून ठेवली आहे. तुम्हाला बोललो मी त्याप्रमाणे इथे तुम्हाला दाखवतो मी खोदले. सकाळ सकाळचं वातावरण आहे, सूर्य एकदम उगवला आहे आणि किरणं तुम्हाला लांब पडली दिसत आहेत. थोडीशी कोपऱ्यामध्ये जमीन आहे, ती रात्री राहिली खोदायची, मी तुम्हाला बोललो होतो एवढीशीच खोदायची आहे आणि आता आम्ही ती खोदणार. त्यानंतर जी पुढची प्रोसिजर आहे ती आम्ही करणार आहेत आणि ती मी तुम्हाला दाखवणार पण आहे, सांगणार पण आहे. त्याआधी इकडे आमच्या घराच्या समोरच बघा डोंगर आहे आणि नुकताच सूर्य उगवला दिसतोय. आमचं घर एकदम म्हणजे तोंड पूर्वेला आहे घराचं, त्याच्यामुळे एकदम सूर्याची किरणं आमच्या घराकडे येतात चांगली. तर इकडे बघा मी परवाच 4 झाडं आणली आहेत गंधारीची, त्यामध्ये 4 कलर आहेत. एक पिवळा आहे आणि दुसरा म्हणजे इथे पिंक कलर आहे, गुलाबी, फिकट गुलाबी, डार्क गुलाबी असे वेगवेगळे त्यात फुलं आले आहेत. इकडे सफेद कलरचा आहे. आणखीन एक दुसरा आहे ते म्हणजे थोडं जांभळा कलर पिंक असा थोडं मिक्स आहे, तो पण व्हाईट कलर मिक्स आहे, असं एक झाड आहे. असे मी 4 बघा इथे 4 झाडं मी आणली आहेत आणि ती खूप छान त्याला फुलं येतात, रोज फुलं येतात त्याला. मला आवडली होती ती मी बघितल्यानंतर आणि मी ती आणली आहे. त्यांना चांगलं जमिनीत लावायचे. असो तर आता आपलं जे आहे काम ते म्हणजे जमीन करण्याचं. तर रात्री इकडे लाईट लावण्यासाठी, म्हणजे एक लाईट खराब झाली होती आमची, ती लावण्यासाठी स्टूल घेतला होता मध्ये. जमीन खोदायच्या आधी मित्रांनो आईने ते सारवलेलं ज्या शेणाच्या कवच्या होत्या त्याच्यावरती पाणी मारून, मी नव्हतो घरी त्याच्या आधी, तेव्हा आईने ते त्याच्यावरती पाणी मारून मग ते ज्या कवच्या होत्या त्या काढल्यात आणि नंतर त्या गोळा करून बघा इथे ठेवल्यात. आता ह्याचा उपयोग खूप छान असा कुंडीमध्ये झाडांना वगैरे घालण्यासाठी होऊ शकतो, त्याचं खत मस्त होतं. तर ते इथे एक आहे, जमीन खोदून ठेवली आम्ही. इकडे अंशूने पण रात्री बराच वेळ इकडे मजा केली आहे, त्याची सगळी खेळणी इथेच होती रात्रभर. ट्रॅक्टर डंपर जे काय होते ते मातीमध्ये अगदी मस्त तो खेळत होता. तर त्या गाड्या पण इथेच आहेत. आता तो शाळेमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे आता तो तुम्हाला इथे बघायला मिळणार नाही, पण जेव्हा शाळेमधून येईल तेव्हा तुम्हाला तो नक्कीच जमीन करताना दिसेल. समोर बघा सूर्य वरती येताना तुम्हाला दिसतोय. आणि हे आमच्या इकडे खाली रस्ता आहे, साईडलाच गाड्या वगैरे उभ्या केल्या आहेत, कारण अंगणात नाही उभ्या करू शकत, खोदलेलं आहे. इकडे आंब्याचं झाड आहे आणि मंद अशी हवा सुटली आहे, थंड वातावरण खूप थंड आहे. समोर बाईक आहे उभी केली आहे, ती पण असते इकडेच, दोन्ही पण आतमध्ये. तर आता अंगणाचं काम चालू आहे, तर त्या बाहेर ठेवल्यात. दोन आम्ही माणसं केली आहेत, कारण अंगण मोठं आहे, दिवसभरात होत नाही, म्हणून आम्ही आमच्या वाडीतलेच काका आणि काकी आहेत एक, त्यांना आम्ही बोलवलं आहे अंगण करायला. आई राहिलेली जी जमीन होती थोडीशी ती खोदते. आईने बरीचशी जमीन आईनेच खोदलेली आहे एकटीने, कारण आम्ही पण कामानिमित्त बाहेर होतो सगळे. तर आई होती आज घरी, तर मग ती हळूहळू खोदत होती. तर ते इथे खोदून वगैरे झालं आहे आणि जमीन लेवल करायचं काम चालू आहे. तिथे खड्डा आहे, तिथे बाहेरून मुरम आणून टाकायचं काम चालू आहे. मुरम कुठे खोदतो आहे आम्ही तुम्हाला दाखवतो. आमच्या घराच्या शेजारी असा एक मोठा मातीचा ढिगारा होता, आम्ही तो दरवर्षी तोडून तोडून छोटा केला आहे आणि तो पूर्ण तोडून टाकायचा आहे. तर इथे पप्पा तिथून ते घमेल भरून आणतात बघा. छोटासा एक आता राहिला तो, हा पूर्ण असं मोठा ढिगारा होता. इकडे बघा फुलं आहेत, तुम्हाला मी ती शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली होती, तुम्ही पाहिला असाल नसाल मला माहीत नाही. तर खूप छानसे गुच्छे येतात. हे झाड खूप मोठं होतं, पण त्याला छोटं असल्यामुळे थोडेच गुच्छे आले. तर इथं आम्ही इथली आम्ही माती आहे ना मुरम, तर ते इथलं आम्ही मुरम दरवर्षी खोदून खोदून नेतो. आता थोडासाच राहिला आहे, तर तो मुरम आम्ही इकडे आणून ज्या ठिकाणी मातीचा भाग खाली आहे, थोडा खड्डा आहे, त्या ठिकाणी तो टाकून त्या जमिनीची ती लेवल करून घेतो. आणि ते आईला अगदी बरोबर माहीत असतं, ते नजरेवरती समजतं कुठे आहे खड्डा कुठे नाही आहे, तर ती बरोबर अगदी त्याच ठिकाणी बरोबर ती टाकते. तर इथे बघा बाकीचे माणसं जे आहेत ते म्हणजे मोठे मुरमाचे खडे आहेत ते बारीक करतायत किंवा आणि थोडी वरती खाली खोदताना झाली असेल ती काठीने सरळ करून घेतात. तर आता हे असंच पूर्ण अंगणाचं जे आहे ना काम, ते असंच पूर्ण पहिलं व्यवस्थित माती लावून त्याच्यावरती व्यवस्थित ते मुरम टाकलं तो बारीक करून, त्यानंतर मग त्याच्यावरती बारीक झाल्यानंतर परत ते थोडं खोदायचं, म्हणजे आतमध्ये आणखीन काय राहिलं असेल की नाही, म्हणजे मोठे मोठे खडे मुरमाचे वगैरे, तर ते पूर्ण परत एकदा खोदून मग ते परत फोडायचे. तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण आता आधी लेवल करून घेतात आणि ते बघा तिकडून काकाने सुरुवात केली आहे बघा, म्हणजे पुन्हा उकरायला अशा पद्धतीने उकरलं जातं. म्हणजे उलटं उकरायचं, आपण ज्या पहिलं खोदताना जसं उखरलं होतं त्याच्या विरुद्ध दिशेने उकरायचं. म्हणजे जसं की काही राहिलं असेल आतमध्ये उकरायचं वगैरे किंवा काय, किंवा एखादा दगड राहिला असेल तर तो बाहेर म्हणजे त्याच्यामुळे निघतो बाहेर आणि तो आपल्याला सहज दिसतो पण उलटं उकरल्यामुळे, आणि तो काढून टाकायचा. मग इकडे कसं काढलं बघा, अगदी डिझाईन वाटते मस्तपैकी. तर मग हे असं करून घेतो आम्ही, नंतर परत ते लेवल करायचं. त्यामुळे जमिनीचे लेवल होण्याला खूप मदत होते. अंशू इकडे खेळायला सुरुवात केली आहे. सकाळी उठला आणि सकाळी उठल्या उठल्या त्याने गाड्या घेतल्या आणि इकडे आला आहे मातीमध्ये. तो तर जाणार आहे शाळेमध्ये, पण त्या तो इथे आम्हाला मदत करायला आला आहे. तर इथे तुम्ही बघताय इथे काम चालू आहे खोदायचं. मी तुम्हाला पुन्हा दाखवते. पप्पा तिकडे गेले, तिकडे मी त्यांना थोडी तो मुरम आहे तो खोदून देतो आणि त्या तुम्हाला दाखवतो पण की मुरम कोणत्या प्रकारचा असतो. तुम्ही पाहिला असेल नक्की, तुम्ही कोकणातले हा असणार तर तुम्हाला मी दाखवतो तो मुरम कोणत्या असतो. याच्यामध्ये खूप प्रकारचे मुरम असतात. तर जो जमीन करायला वापरतात तो मुरम म्हणजे असा पिवळसर असतो, थोडा असा मऊ टाईप असतो. तुम्हाला मी दाखवतो, इकडे आमच्या इथे आहे तो घराच्या इथे. हा बघा, हे जे आहेत ना खडे, ह्या खड्यांचं हा जो खडा आहे ह्या खड्याला आम्ही जमीन करायला वापरतो याची माती, आणि ती खूप मस्त अशी घट्ट बसते आणि व्यवस्थित जमीन लेवल व्हायला मदत होते, जमीन फुटत नाही. मंडळी एक 12 वाजायला आलेत, 11:30 11:45. मी भाड्याला गेलो होतो गाडी घेऊन बाहेर, तर गाडी मी पार्क केली आता आणि या लोकांनी इकडे बरंचसं काम उरकलं त्यांचं, म्हणजे लेवल करून मुरम टाकून सर्व काय करून अगदी पाणी पण मारून पहिलंवालं काठी मारायला सुरुवात केली आहे. मी घरी नव्हतो, त्याच्यामुळे तुम्हाला जे मधली प्रोसेस होती जी दाखवता नाही आली, पण तुम्हाला मी सांगतो काय केलं. लेवल केल्यानंतर आम्ही पंप लावला होता, पाईपाने पूर्ण अंगणावरती पाणी मारलं आणि पाणी मारल्यानंतर परत एकदा काठी मारून व्यवस्थित ते लेवल करून घेतात. आता तुम्हाला ते दिसतंय लेवल अशी करतात आम्ही, आणि त्याच्यामुळे आणखीन पण बारीक बारीक दगड मुरमाचे राहिले असतील खडे तर ते असे बारीक होते बघा. त्याच्यामुळे जमिनीला लेवल, जमिनीची जी लेवल आहे ना ती व्हायला एकदम सोयीचं होतं, म्हणजे चांगली होते लेवल, म्हणजे वरती खाली होत राहत नाही. तर इथे ते काम चालू आहे. मंडळी, मी बाहेर गेलो होतो तर मी द्राक्ष घेऊन आलो आहे. तर आत्ते ते सर्वांना वाटते आणि असं काही ना काही चालू असतं काम करताना मध्ये चहा, नाश्ता, फरसाण किंवा आणखीन काय जेवण वगैरे दुपारचं ते सर्व चालू असतं. तर मी बाहेर गेलो होतो तर द्राक्ष आणली, तर मग ती द्राक्ष पण आत्या सर्वांना देते आणि खात खात आम्ही असं आरामात मस्त मजा करत काम करत असतो दिवसभर जमीन करायचं. तर त्याप्रमाणे इथे जमीन करायचं काम चाललं आहे जोराचं.
ह्याला द्या तुम्हाला.
तर मंडळी, द्राक्ष वगैरे खाऊन झाली थोडा वेळ, तर आता परत दुसऱ्या स्टेपमध्ये पाणी मारायचं काम चालू आहे. पहिलं झालं होतं आमचं पाणी मारून वगैरे काठी मारून, आता मी पाणी मारतो आहे. पाईप चालू केलं आहे, मशीन चालू केले. आता हे लास्ट पाणी आहे, ह्याच्यानंतर नाही मारणार. तर आता आणखीन आपल्याला कळेल की कुठे खड्डा वगैरे आहे, तर मग त्याच्यामध्ये थोडी आणखीन परत माती टाकायची आणि परत लेवल करायची. आणि नंतर मग ओला असतानाच ते सावकाश असं चोपणं आहे, त्या चोपण्याने थोडं सावकाश चोपून घ्यायचं. ते तुम्हाला बघता येणार आहे. चोपायला सुरुवात करतील. मी पाणी मारतोय आणि बाकीचे चोपणं घेऊन मग हळूहळू चोपायला सुरुवात करतील, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, पाणी वगैरे मारून झाले, खूप चांगली जमीन उंबळून घेतले. जास्त चिखल होतो अशी जमीन उंबळून घ्यायची, त्याच्यामुळे लेवल करायला सोपं होतं चोपण्याने चोपायला. म्हणजे जोरात चोपत नसत पहिल्यांदा, असं सावकाश ओढून घ्यायचं चोपणं. ते तुम्हाला आता बघायला मिळेल, ते मी तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, तुम्ही पण अशी जमीन केला असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला तेव्हा कसं वाटायचं, कशी मजा यायची ते पण मला सांगा. आणि तुम्ही आता पण करत असाल तर तुम्ही कशी करता आणि किती मजा येते तुम्हाला किंवा कंटाळा येतो ते पण मला सांगा मित्रांनो. तर इकडे आमची बघा ही आहे मशीन आहे भात जोडायची, आम्ही स्वतः बनवलेली आहे ती, खाली मोटर लावून वगैरे. इकडे हे व्हील आहे आणि तोही तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल मागे. पुन्हा पण मी जेव्हा करेन तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन कसं आम्ही भात जोडतो या मशीनवरती. इकडे चोपायला सुरुवात केली आहे बघा, सावकाश असं ओढून घ्यायचं असतं, जोरात नाही मारायचं कारण चिखल आहे तो पूर्ण उडणार सर्वत्र. तर हलक्या हाताने ते चोपून घ्यायचं आणि त्यात इथे त्याचं काम चालू आहे, तुम्हाला बघायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला मी म्हटलं होतं ना की लेवल समजते की पाणी मारल्यावरती, तर मी पाणी भरपूर मारतो आणि इथे खड्डा आहे तुम्हाला बघता येईल. पप्पानी तिकडे मुरुम आणला आहे ह्याच्यातून घमेलमधून, आणि ते आता आई तो मुरम त्या खड्ड्यात टाकून तो खड्डा आहे तो इतर बाकी जमिनीप्रमाणे समांतर करून घेणार आहे आणि ती तिथे टाकते आता बघा. त्या ठिकाणी फक्त एका ठिकाणी फक्त मातीत म्हणजे पाणी साचलं त्या खड्ड्यामध्ये, तर तो माती टाकल्यानंतर तोही खड्डा लेवल होईल. एकच राहिला होता तर तोही लेवल होऊन जाईल आता. तर आम्ही असं मग ते पाणी मारल्यानंतर लेवल करतो. मित्रांनो, इकडे जे चोपायचं काम चालू आहे ते म्हणजे एकदम साधारण चोपणं आहे, म्हणजे जोरात तर चोपायचं नाही आहे, साधारण लेवल करून घ्यायची. जास्त ओली असते जमीन, त्याच्यामुळे माती इकडे तिकडे उडू शकते. त्यासाठी साधारण सावकाश चोपणं मारून आहे ते साधारण लेवल केली जाते. पहिल्यांदा लेवल करण्यासाठी आणखीन 3-4 चोप निघतात, ते नंतर असतात. थोडं जमीन सुकल्यानंतर, सारवून चुकल्यानंतर असं 2-3 वेळा करायचं असतं. इकडे शेण ठेवलं आहे बघा, बादलीमध्ये कालवायचं, एकदम मऊ करायचं मस्त, आणि नंतर मग ते सारवायचं. आणि त्याचंच काम आता इकडे चालू झालं आहे आईचं. मी बादलीमध्ये पाणी घेतो आहे, पाईप लावला होता, झाडांना पण पाणी लावलं होतं आणि इथेच पाईप आणला होता, त्यामुळे बादल्या पण भरून घेतो आहे. जवळच पाणी असल्यामुळे काम लवकर होतं आणि आमचं पण त्याचप्रमाणे पाणी जवळ असल्यामुळे लवकर जमीन करण्याचं काम त्यात झालं आहे. दुपारच्या आधीच आम्ही पहिलं सारवण केलं आहे. अजून बरंच काम आहे. याच्यावरती चोपून नंतर परत एकदा संध्याकाळी सारवणार आणि परत एकदा चोप काढणार, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर इथे आई कसं सारवते ना ते तुम्हाला मी दाखवते. सारवताना आता काही फक्त हाताने एकदम पातळ करून फक्त हाताने उडवायचं असतं. इथे झाडूचा किंवा हाताचा सारवायचा असा कोणता वापर करायचा नसतो. मग नाहीतर मग ते सर्व लाल माती वरती येणार. तर हे फक्त असंच हाताने मारायचं असतं. हे सुकतं लवकर आणि सुकल्यानंतर मग चोप द्यायचा असतो, तोही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, फायनली आमची जमीन करून झाली आहे. करून झाली म्हणजे खोदून ती लेवलला करून आणि त्यानंतर ते काठी हे करून सारखी करून, त्यानंतर त्यावरती पाणी मारून, त्यात थोडा मुरम टाकून आणि नंतर ते पाणी मारून ते परत एकदा चोपण्याने चोपून आणि त्याच्यावरती शेण टाकून झाले. तुम्हाला मी दाखवतोय बघा इकडे.
ह्याच्यावरती आपण जाऊ शकत नाही कारण ते पूर्ण ओलं आहे, त्याच्यामुळे जाता येणार नाही. चुकल्यानंतर थोड्या वेळाने संध्याकाळी याच्यावर एक चोप काढणार, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता डायरेक्ट चोप काढतोय आपण, बघूया. फायनली मित्रांनो 2 तास झालेत आणि जमीन बऱ्यापैकी चांगली सुकली आहे. चोप काढायला आम्ही सुरुवात केली. तर मगाशी त्या साईडून चोप काढत होतो, आता या साईडून चोप काढायला सुरुवात केली आहे. आणि परत जो काढणार तो तिकडच्या साईडून काढणार. असं ते उलटा सुलटा चोप काढायचा असतो आणि त्यामुळे जमिनीची लेवल चांगली होते. तर इकडे अंशू बघा, त्याचं पण एक छोटंसं चोपणं आहे माझ्या लहानपणीचं. म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा पप्पांनी हे बनवलं होतं चोपणं आणि तेच चोपणं आता अंशू वापरतोय आणि जमीन उखरायचं काम करतोय. तर त्याला कोण काय बोलत नाही आहे, कारण का त्याला खूप मजा येते. तर करू दे तो जे काय काम करतोय तो. आपण पण बाकीचे काय चोपतात ते बघूया. मंडळी, मगाशी आपण जो पहिला चोप दिला त्यावेळेला बघितलं तुम्ही, आम्ही सावकाश सावकाश मारत होतो, थोडीफार जमिनीची लेवल आली होती तेव्हा. आता दुसरा जो चोप काढतोय त्यामुळे तुम्हाला बघायला मिळतं बघा, बऱ्यापैकी चांगली अशी लेवल इथे आली तुम्हाला बघायला मिळेल बघा. आता जेव्हा हे सारवून पुन्हा जेव्हा दुसरा म्हणजे तिसरा चोप काढणार त्यावेळेला खूप छान अशी लेवल येईल. आणि नंतर मग लास्टचा जो असेल चौथा, त्यामध्ये जे काय असेल ते एकदम लेवलमध्ये गुळगुळीत होऊन जाईल. ते पण तुम्हाला मी दाखवतो. आता हा तिसरा चोप आम्ही दुसरा चोप काढतोय आम्ही, त्यामध्ये लेवल येते बऱ्यापैकी. आणि अंशू बघा इकडे.
अंशू, हे तुझं आहे? मग तुला जमतं येतं तुला? कसं करायचं? असं ठोकवायचं, चोप चोप काढायचं, चोप असा असा. हा हा हा,
एकदम मस्तच लेवल करतोय तो, तो एकदम गुळगुळीत करायचं काम करतोय. एकाच ठिकाणी असं दांडकतोय नुसतं, त्याला तेवढी मजा येते ना, तो खूप धमाल करतोय. जमीन खोदल्यापासून तर आतापर्यंत तो खूप एकदम धमाल करतोय, मजा त्याची अगदी मस्त त्याने एन्जॉय केला आहे. आता बघा इकडे सगळे लाईनमध्ये चोपतायत, आई पप्पा, नंतर अंशू आहे, नंतर वाड्यातले काका आहेत, एक काकी आणि आमच्या आत्या. अगदी लाईनमध्ये खूप पूर्वी असं खूप जण असायचे जमीन करायला, आता माणसं पण कोणी येत नाहीत. तर आम्ही तो एन्जॉय येतो, मजा येते, खूप करतो, मजा येते सगळे एकत्र काम करायला. तर आता इथे हा जो दुसरा चोप आहे तो इथे काढायचं काम चालू आहे मित्रांनो.
तर मंडळी फायनली दुसरा जो चोप आहे तो संपत आला आहे आणि चहा पण इकडे आले, चहा पाणी, बिस्किट वगैरे पण. तर थोडा वेळ विश्रांती करणार. सगळ्यांचे हात आपटून आपटून दुखत आहेत. इकडे मी चहा घेतले, सर्व बसलेत लाईनमध्ये आणि चहा पित आहेत. मंडळी तिसरा जो चोप आहे तो आज आम्ही करणार नाहीत, कारण आता दिवस संपत आला आहे, आता तो उद्याच करणार. मंडळी जमीन करतानाचा हा तिसरा दिवस आहे. सकाळ सकाळचं वातावरण आहे, सूर्य छान असा उगवला आहे आणि कोवळी किरणं पडली आहेत. इकडे शेण ठेवलं आहे बघा सारवायला. पण त्याआधी तिसरा जो चोप आहे तो इथे आता काढायला आम्ही सुरुवात केली आहे. म्हणजे तिकडून बऱ्यापैकी पप्पा, आई आणि ते काका आहेत त्यांनी सुरुवात केली आहे. खूप छान असं सूर्याची किरणं पडली आहेत, थोडं थंड वातावरण आहे, थंडी थोडी आहे, काम करायला खूप मजा येते. आता हा चोप तिसरा काढून झाल्यानंतर सारवणार आणि नंतर मग पुढचा चौथा चोप काढल्यानंतर जमीन आपली ओके होईल, झाली असे असं समजायचं. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो जमीन कातरणाचा कोकणातला तुम्हाला कसा वाटला? तुम्ही पण असा कधी एन्जॉय केला आहे का? तुम्ही जमीन केली आहे का? काय होतं, कशी मजा येते, तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर का आवडला असेल ना तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याच्यावरती ज्या काय कमेंट तुम्हाला सांगायच्या आहेत, तुम्ही पण एन्जॉय केला तर त्या मला नक्कीच करा. तिसऱ्या चोपमध्ये जमीन बघा किती एकदम गुळगुळीत झाली तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. माझे जे गावचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नक्की बघता येईल. तर मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.